नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, खुशखबर, गणेशोत्सवाच्या निमित्त शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व निवृत्ती वेतन आगाऊ रक्कम. काय हे पाहू आपण सविस्तर. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना ऑगस्ट महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतन एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ऐवजी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आगाऊ देण्यात येणार आहे. गणेशोत्सव हा राज्यातील सर्वात मोठा सण असून कर्मचारी व निवृत्त वेतनधारक यांना या दिवशी सण साजरा करण्यासाठी कोणतीही आर्थिक अडचण येऊ नये यासाठी शासनाने हा निर्णय घेतला आहे. शासन निर्णयातील महत्त्वाचे मुद्दे. एक, ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतन दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अदा करण्यात येईल. दोन, या निर्णयामध्ये सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, अनुदानित शै शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे आणि त्यांना संलग्न संस्था यांचा समावेश आहे. तीन, संबंधित कोषागार कार्यालयांनी व लेखा कार्यालयांनी वेतन व निवृत्ती वेतन आगाऊ देण्याची तयारी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. चार, सर्व विभागीय लेखा नियंत्रक व कोषागार अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई करावी असे शासनाने स्पष्ट केले आहे. नागरिकांसाठी दिलासा. गणेशोत्सवाच्या दिवसात शासकीय कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांना आर्थिक सोयी उपलब्ध व्हावी याकरिता दरवर्षीप्रमाणे यंदाचेही वेतन व पेन्शन आगाऊ दिले जात आहे. यामुळे लाखो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.